नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी पहा, दिवाळी अगोदर या महिलांना मिळणार पाच योजनांचा लाभ, गॅस सिलेंडरसह या वस्तू मिळणार मोफत फ्रीमध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जी काही आता दिवाळी येणार आहे आग त्या दिवाळी अगोदरच या महिलांना मिळणार आहेत पाच योजनांचा लाभ. त्यानंतर गॅससोबत आणि गॅस सिलेंडरसोबत या वस्तू मोफत मिळणार आहेत. तर याबाबत संपूर्ण माहिती बघूयात की कोणकोणत्या महिलांना जे आहे ते हे या पाच योजनाचा दिवाळीच्या अगोदर लाभ भेटणार आहे. त्यानंतर सिलेंडरसह या कोणत्या वस्तू आहेत त्या पण फ्री भेटणार आहेत, ते पण संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही पहा दिवाळी अगोदर या ठिकाणी पहा. आता हे कसं आहे, दिवाळी जे आहे हा भारतातील सर्वातील महत्त्वाचा म्हणजे सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पंधराव्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी लक्ष्मीपूजन शुक्रवार एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे. तर या दिवशीच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला भारत सरकारच्या एका महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर योजनेबद्दल माहिती देत आहोत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेद्वारे तुम्हाला येत्या दिवाळीपर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर पहा या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वल योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. या उद्देशाने या योजनेचे मुख्य उद्दिष्ट देशातील गरीब कुटुंब कुटुंबांना विशेष ग्रामीण विशेष ग्रामीण आणि आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्या मित्रांनो, ग्रामीण विशेष ग्रामीण भागातील जे महिला आहेत स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हे आहे. या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थ्यांना मोफत एल पी जी द्रवीभूत पेट्रोलियम वायू कनेक्शन दिले जाते. तर या ठिकाणी पहा, ग्रामीण भागातील महिलांचे आरोग्य सुधारणे, त्यानंतर पर्यावरणाचे संरक्षण करणे, रोजगार निर्मिती करणे, महिलांना सक्षम बनवणे. त्यानंतर खाली काय पहा, या योजनेमुळे लाखो कुटुंबांना लाकूड, कोळसा किंवा गौऱ्या यासारख्या अस्वच्छ इंधनावर अवलंबून राहण्यापासून मुक्त केले आहे. याच परिणाम म्हणून अनेक महिलांचे आरोग्य सुधारले आहे आणि त्यांना स्वयंपाक स्वयंपाकघरात काम करताना होणारा त्रास हा तो कमी झालेला आहे. तर या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मोफत एल पी जी कनेक्शन. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जाते. यामध्ये एक सिलेंडर, रेग्युलेटर, पाईप आणि अन्य आवश्यक जे उपकरणे आहेत ते समाविष्ट असतात. त्या नंबर दोन नंबरला पहा, आर्थिक आश आर्थिक आसा सहाय्य आर्थिक सहाय्य आहे दोन नंबरला. तर सरकार लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शनसाठी आर्थिक सहाय्य देते. हे सहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते आहे.
त्यानंतर पहा, महिलाचे शक्ती शक्तीकरण. या योजनेअंतर्गत एल पी जी कनेक्शन कुटुंबातील वयस्क महिलांच्या नावावर दिले जाते. त्यामु यामुळे महिलांचे सामाजिक आणि आर्थिक शक्तीकरण होते. त्यानंतर पहा, यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खालच्या साईडला. त्यानंतर त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी सुलभ हप्ते, जे सुलभ हप्ते आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुलभ हप्ते. लाभार्थी सिलेंडरची किंमत सुलभ हप्त्यामध्ये भरू शकतात. यामुळे कुटुंब गरीब कुटुंबांना आर्थिक ताण न येता एल पी जी वापरणे शक्य होते. त्याचबरोबर जागरूकता कार्यक्रम, सरकार एल पी जीच्या सुरक्षित वापराबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेसाठी पात्रता काय आहे पहा. योजनेसाठी पात्रता कोणती, तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने खालील पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामध्ये नंबर एकला आहे अर्जदार महिला असावी आणि तिचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. त्यानंतर दोन नंबर पॉईंट पहा, अर्जदाराचे अर्जदार दारिद्र्यरेषेखालील बी पी एल कुटुंबातील असावा असावी सॉरी. त्यानंतर तीन नंबरला पहा, अर्जदाराच्या कुटुंबात आधीपासून एल पी जी कनेक्शन नसावे. चार नंबर पॉईंट आहे, अर्जदार ग्रामीण किंवा शहरी झोपडपट्टी भागात राहणारा राहणारे असावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र कोणकोणते लागतात, तर पहिलं जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात आधार कार्ड. आधार कार्डमध्ये हे आधार कार्ड ओळख आणि पत्ता सिद्ध करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर दोन नंबरला आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड हे कुटुंबाचा आर्थिक दर्जा दर्शव दर्शवते. त्यानंतर तीन नंबर आहे बी पी एल कार्ड किंवा बी पी एल यादीतील नावाची प्रिंट हे अर्जदाराच्या कुटुंबाचा बी पी एल दर्जा सिद्ध करते. हे आपण तीन पॉईंट बघितले. तर आपण चौथा पॉईंट बघूयात. तर चौथा पॉईंट कोणता आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो. त्या पासपोर्ट आकाराचा फोटो अर्ज अर्जदाराचा अलीकडेला फोटो पाहिजे, म्हणजे चालू ह्यातला फोटो पाहिजे. थोडं कमी म्हणजेच चालू वर्षातला दिला तरी काही अडचण येणार नाही आहे. आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाच पाच नंबरला बँक खात्याची झेरॉक्स. अर्जदाराने बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे महत्त्वाचं म्हणजे वयाचा पुरावा, वयाचा दाखला. आता अर्जदाराचे वय सिद्ध करण्यासाठी हा दाखला लागतो. त्यानंतर आहे मोबाईल क्रमांक. संपर्कासाठी आणि अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मोबाईल क्रमांकसुद्धा या त्या ठिकाणी द्या द्यावा लागतो आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जे कागदपत्र आहे ते Aadhaar card, ration card, B P L card किंवा बी पी एल नावाची प्रिंट किंवा पासपोर्ट आकाराचा फोटो, बँकेच्या खात्याचे झेरॉक्स, वयाचा दाखला आणि मोबाईल नंबर अशा सात प्रकारचे तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी कागदपत्र लागतात मित्रांनो.
त्या ठिकाणी अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे बघूया आपण मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्ही या खालील पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची अधिकृत वेबसाईट आहे, या ठिकाणी लिंक दिलेली आहे. मित्रांनो, हे जे लिंक जे आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक भेटून जाईल, तिथून डायरेक्ट तुम्ही जाऊ शकता ह्या साईटवर. त्यानंतर अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे, अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते आवश्यक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करा असा या ठिकाणी जे आहे ते पुढं समोर दिसणार आहे. आवश्यक माहिती भ भरा व आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, अर्ज सबमिट करा आणि पावती मिळवा. आता ऑफलाईन अर्ज कसा करायचा आहे, जवळच्या एल पी जी वितरणाकडे जायचं आहे, अर्ज फॉर्म मिळवा आणि भरा, आवश्यक कागदपत्रासह अर्ज सबमिट करा, अर्जाची जी पावती आहे ती या ठिकाणी त्यांच्याकडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे झालं या ठिकाणी मित्रांनो हे ऑनलाईन ऑफलाईन जे काही अर्ज भरण्याची प्रत प्रोसेस. तर आपण बघूया त्या ठिकाणी मित्रांनो ह्या योजनेपासून जे आहे ते फायदे कोणकोणते आहेत. तर नंबर नंबर एक फायदा आहे आरोग्य सुधारणा. स्वच्छ इंधनामुळे धूर आणि प्रदूषण कमी होते, ज्यामुळे श्वसनाचे आजार कमी होतात. तर हे एक नंबर झालं. आपण दोन नंबर बघूया. दोन नंबर आहे वेळ आणि श्रमाची बचत. तर एल पी जी वापरल्याने इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ वाचतो, ते झालं. त्यानंतर बघूया त्या ठिकाणी तीन नंबरचं. तीन नंबरला काय आहे, पर्यावरण संरक्षण. तर स्वच्छ इंधनामुळे जंगल जंगलतोड आणि वायू प्रदूषण कमी होते. हे झालं आपलं तीन पॉईंट. चार नंबर काय आहे, आर्थिक विकास. एल पी जी वितरण आणि सेवा क्षेत्रात नवीन रोजगाराची संधी निर्माण होते. हे झालं चार नंबर. आणि पाचवा जो फायदा आहे तो आहे महिलांच्या पाचवा जो फायदा आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी जे आहे ते महिला सशक्तीकरण. महिलांना स्वयंपाकघरात कमी वेळ घालवावा लागतो, त्यामुळं शिक्षण त्यांना शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी अधिकाधिक वेळ मिळतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाहू शकतात जे आहे ती ही योजना आहे. त्यानंतर खालच्या प खालच्या साईडला काय आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना, प्रगतशील योजना आहे. तर त्यानंतर या ठिकाणी पहा, या योजनेमुळे लाखो गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध झाले आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारणे. या यंदाच्या दिवाळीच्या निमित्ताने जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करणे हे महत्त्वाचं आहे.